प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या अकरा फेब्रुवारीच्या भागामध्ये सईने सागरला फोन करून सांगितलेलं असतं की मुक्ताईची तब्येत खराब झाली, आम्ही माझ्या स्कूलच्या माग मागच्या साईडच्या गार्डनमध्ये आहोत, पप्पा तू लवकर ये. मुक्ताईला काही सुचत नाही आहे, पण ती तुला फोन नाही करणार कारण तिला गेम जिंकायचा आहे, तू लवकरात लवकर इकडे ये, मुक्ताईला काही होणार तर नाही ना. यावरती सागर तिला सांगत असतो, तू काळजी करू नकोस बाळा, मी तिकडे येतोय. पण त्याच वेळेला हे सगळं ऐकते सावनी आणि सावनी विचार करते, सई माऊ तिकडे आता तुझा डॅडा नाही पोचणार तर तिकडे मी पोचणार आहे. मी तिकडे पोहोचून आता सागरच्या आधीच सईचा ताबा घेते आणि आता मुक्ताला जेलमध्ये पाठवते. म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये आता मुक्ताला जेलमध्ये पाठवल्याशिवाय गप्प काही बसणार नाही, असं म्हणत ती आता पोलिसांना कॉल करून त्यांना आता मुक्ताच्या इकडे त्या जागेवरती नेण्याचा प्रयत्न करत असते. पण निघताना ती अजून एक कारस्थान करते, ते म्हणजे सागरच्या जी कार असते त्याचा टायर पंक्चर करून टाकते, जेणेकरून सागर तिकडे वेळेत पोहोचायला नको आणि त्यानंतर मुक्ताला वाचवण्यासाठी पोलिसांपासून कोणीच नको, म्हणजे मुक्ता जेलमध्ये जाईल आणि मी सईला घेऊन जाईल. तोपर्यंत सागर सांगतो, सई माऊ तुम्ही तिकडून अजिबात हलू नका, मी लगेच थोड्याच वेळात तिकडे पोहोचतो आहे, असं म्हणत आता तो सईला फोन ठेवायला सांगतो. सई फोन ठेवते तोपर्यंत इकडे सावनीने टायर पंक्चर केलेला असतो आणि तू आता कसा जाशील ना अर सागर तेच मी बघते, आणि ताबडतोब ती तिकडून निघते पोलिसांना घेऊन त्या ठिकाणी जाण्यासाठी, सागरच्या आधी पोहोचण्यासाठी. आता इकडे सागर ताबडतोब मिहीर आणि लकीला बोलवतो आणि सांगतो की सई माऊचा फोन आला होता, सईने मला सांगितलंय की ती कुठे आहे ते, तिचं लोकेशन सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे, त्यामुळे ताबडतोब आपल्याला तिकडे पोहोचायचं आहे. असं म्हटल्यावर ती तिघही जण कारमध्ये बसतात आणि कारमध्ये बसल्यानंतर लक्षात येतं की कारचा टायर पंक्चर आहे. मग आता इकडे सागर सांगायला लागतो, काही झालं तरीसुद्धा आपण आता रिक्षा करूया किंवा दुसरं कशाने जाऊया, पण थांबून चालणार नाहीये, चला लवकर लवकर, असं म्हणत आता इकडे सागर रिक्षासाठी थोड्याशा पुढे अंतरावरती येतो. तोपर्यंत आता तिकडे मुक्ता येते. मुक्ता येते आणि सई माऊ चल आपल्याला इथून जायला पाहिजे असं म्हणते. त्यावरती सई सांगते, सॉरी मुक्ताई, मी ना पप्पाला कॉल केला होता. आता मुक्ताला खूपच टेन्शन येतं. मुक्ता म्हणते, तू का कॉल केला होतास? यावरती सई म्हणते, तुझी अवस्था बरोबर नाहीये, तुझी तब्येत पण बिघडलेली आहे आणि अशा अवस्थेमध्ये आपण किती लांब जाऊ शकतो? नाही नाही, म्हणूनच मी पप्पाला फोन केलेला आहे, मला तुझी खूप काळजी वाटते. त्यावरती आता मुक्ता सांगायला लागते, सई माऊ काय केलंस तू हे सगळं, म्हणजे आता सावनी मम्मा तुला घेऊन जाईल. यावरती आता सई सांगायला लागते, का सावनी मम्मा मला का घेऊन जाईल आणि मी थोडी तिच्यासोबत जाणार आहे, तू नको काळजी करूस, मी सावनी मम्माला नाही काही फोन केला, मी पप्पाला फोन केला होता. पप्पा पप्पा येणार आहे मला न्यायला, तू का इतकी घाबरलेली आहेस? यावरती आता इकडे मुक्ता सांगायला लागते, सई माऊ तू असं का केलंस, तू हे करून खूप माझी अडचणी वाढवून ठेवल्यास. तोपर्यंत सागर, लक्की आणि मिहीर हे तिघंजण इकडे रिक्षा शोधण्यासाठी बाहेर आलेले असतात, पण त्यांना रिक्षा काही दिसत नसते आणि मग सागर खूप पॅनिक होतो, किती वेळ झाला आपल्याला रिक्षा का भेटत नाहीये असं म्हणत आता तो म्हणतो नाही नाही काहीही करून त्या ठिकाणी लवकरात लवकर पोहोचलं पाहिजे असं म्हणत तिघही जण रिक्षा थांबवण्याचं काम करत असतात आणि आता तिघांनाही रिक्षा काही सापडत नसते. सावनीने बरोबर वेळ साधत या तिघांना लेट करत आपण तिकडे कसं पोहोचायचं हे पाहिलेलं असतं. तोपर्यंत सईमाऊ सांगते, मुक्ताई तू काळजी करू नकोस, मी तुझ्या सोबतच राहणार आहे, मला कुणीही तुझ्यापासून वेगळं करू शकत नाही, मी कुणालाही मला आणि तुला वेगळं करू देणारच नाहीये, म्हणून म्हणून ना आता तू काळजी करू नकोस, तू इथून पहिली घरी चल, घरी गेल्यावरती तू डॉक्टरकडे जा आणि आता तू पहिली बरी हो बरं, मला कुणीही तुझ्यापासून लांब करू शकत नाही. पण मुक्ताला कळत असतं की सईने किती मोठी चूक केली आणि ती सईला सांगत असते, नाही सई माऊ तू खूप मोठी चूक केलीस, तू ना फोन पप्पाला करायला नको होतास, आता कसं होणार काय होणार, तिला खूपच टेन्शन आलेलं असतं. आणि त्याच वेळेला तिकडे आता सावनी पोलिसांना घेऊन आलेली असते. काही काळजी करू नको सई माऊ, तुझी खरी आई इकडे आलेली आहे ना, आता तुला कसलीही चिंता करायची गरजच नाहीये असं म्हणत ती पोलिसांना सांगते, घ्या हिला पकडा, माझ्या मुलीला घेऊन ती पळत होती. आणि त्यावरती मुक्ता चिडते आणि सावनी पहिले सईला माझ्या ताब्यात दे. यावरती पोलीस तिला आता पोलिसी दंडुक्या दाखवतात आणि म्हणतात, बास मुक्ता कोळी, तुम्हाला पकडण्याचे आदेश आहेत तुम्हाला, सावनी भोईर यांच्या मुलीला घेऊन तुम्ही जे पळून गेलात ना त्यामुळे या सगळ्यामध्ये तुम्हाला अटक करण्याचे आमच्याकडे आदेश आहेत. असं म्हटल्यावरती सुद्धा मुक्ता काही थांबायला तयार नसते. ती माझी मुलगी आहे, माझ्या मुलीला माझ्यापासून कुणीही दूर करू शकत नाही असं म्हणत आता इकडे मुक्ता अक्कांतांडव करायला लागते. आता पोलीस सांगायला लागतात, बास करा, आज तुम्ही जे काही केलं ना त्यानंतर त्यानंतर तुम्हाला कधीच सई मिळू शकत नाहीये. यावरती सई सांगते, मुक्ताई मुक्ताई असं म्हटल्यावरती मग मात्र मुक्ता सांगते, सई माऊ तू काळजी करू नकोस असं म्हणत ती सईला आपल्या जवळ खेचत असताना जो सावनीचा पदर असतो तो फाटतो. त्यावरती मग आता मुक्ता तिला म्हणायला लागते, कसं आहे मुलांना सांभाळण्यासाठी ना मायेचा पदर लागतो, जो पदर तुझ्याकडे कधीच नव्हता आणि तू फक्त मुलांना वापरण्यासाठी त्यांना प्रॉपर्टी म्हणून वापरलंस. हे मिळवायचंय मुलांचा वापर कर, ते मिळवायचंय मुलांचा वापर कर, पण मुलांवरती प्रेम, आपुलकी, माया या गोष्टी तू कधीही केल्याच नाहीस आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये मी सई माऊला तुझ्याकडे जाऊच देणार नाहीये. यावरती सावनी म्हणते, अगं सुंभ जळला तरी पीळ गेला नाही असंच तुझं झालंय. सई माऊची कस्टडी माझ्याकडे आहे तरीसुद्धा तरीसुद्धा या गोष्टी बोलतेस. अगं माझ्या कागदाच्या तुकड्याने तुझ्या काळजाच्या तुकड्याला कसं दूर केलं हे बघ, असं म्हणत ती सईचा हात धरते. तिला खेचत फरफटत, तिला लागतंय का, तिला दुखतंय का हा कोणताही विचार न करता सईला आपल्याकडे खेचते आणि तिला घेऊन जात असते. मुक्ता तिच्या मागे सई माऊ सई माऊ असं म्हणत सई माऊ सुद्धा आता या सगळ्यामध्ये मुक्ताई मुक्ताई असं म्हणत आता रडत असते. आणि एका फायनल वेळेला ती आता सावनीला नख मारते. सावनीला नख मारून मग ती सावनीला तिकडून आता बाजूला करते आणि ती सईला येऊन मिठी मारते, मुक्ताला येऊन मिठी मारते. ज्या वेळेला ती मुक्ताला येऊन मिठी मारते त्यावेळेला सावनी चिडते, ही मला कशी नख मारू शकते. आणि तोपर्यंत मुक्ता म्हणते, बघितलं तुम्ही कधीतरी मुलीचं मूल चोरणाऱ्या बाईला असं मुलाला येऊन मिठी मारताना बघितलेत का? अहो मी, मी मूल चोरणारी नाहीच आहे. मी माझ्या सईमाऊवरती खूप प्रेम करते आणि सईमाऊसुद्धा माझ्यावरती प्रेम करते. तुम्हाला का समजत नाही आहे? तुम्ही का विचार करत नाही आहात की हे सगळं फक्त माझं आणि सईमाऊचं प्रेम आहे? ही सावनी तिच्यावरती प्रेमच करत नाही आहे. सावनी या सगळ्यामध्ये फक्त तिचा वापर करते. सावनी तू सुधार, तू अजूनही सईमाऊची कस्टडी मला दे, असं म्हणत ती आता सावनीकडे पाहत असते. पण सावनी सावनी कोणत्याही बाबतीत आता सईला मुक्ताकडे ठेवायला तयार नसते. पण सईसुद्धा सावनीकडे जात नसते. सई सांगते, मुक्ताई मला फक्त तुझ्याचकडे राहायचं आहे. तितक्यात आता सावनी येते आणि काय ग सई, तुझी इतकी हिंमत की तू मला नख मारून इकडे आलीस, थांब तुला आता बघतेच, असं म्हणत आता ती सईच्या अंगावरती हात उचलायला येते. ज्या वेळेला आता पोलिसांच्या समोर सावनी सईच्या अंगावरती हात उचलते, पोलिसांना पण साधारण प्रकार लक्षात आलेला असतो की ही सावनी आपल्या मुलीवरती कमी प्रेम पण आपल्या अधिकारांवरती जास्त प्रेम करत आहे. आणि त्याच वेळेला मुक्ता म्हणते, खबरदार खबरदार जर माझ्या मुलीवरती हात उचललास तर. आत्तापर्यंत गप्प होते, पण जर अजून काही करण्याचा प्रयत्न केलास ना तर हाच हात तोडून तुझ्या हातात द्यायला मी कमी नाही करणार ह सावनी, असं म्हणत मुक्ताने सावनीला एक प्रकारे जबरदस्त इशारा दिलेला असतो. सावनी आता थोडीशी सटपटते. इकडे मुक्ता सांगायला लागते, खबरदार खबरदार माझ्या सई माऊला हे काही केलंस तर. आणि फक्त चार दिवस, येत्या चार दिवसात मी माझ्या सई माऊला इकडे घेऊन येणार आहे. फक्त चार दिवस माझी सई माऊ तुझ्याकडे पाहुणी म्हणून राहील. कोर्टाचा आदेश घेऊन मी सईला चार दिवसात आणणार. यावरती सावनी म्हणते, तू करत बस ग चार दिवस आठ दिवस, पण काहीही झालं ना तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये माझ्या सई माऊला तुझ्याकडे बिलकुल येऊ देणार नाहीये, ही गोष्ट तितकीच खरी आहे. असं म्हणत आता इकडे सावनी खूप कॉन्फिडंट असते की काहीही झालं तरी सईला मी या सगळ्यामध्ये सोडणार नाही. पण त्याच वेळेला पोलीस आता सांगायला लागतात, मुक्ता कोळी हे बघा, तुम्ही या सगळ्यामध्ये अजिबात मध्यस्थी करू नका, कारण काहीही झालं तरीसुद्धा सई माऊची ऑफिशियल कस्टडी ही सावनी भोईर यांच्याकडेच आहे आणि त्यामुळे त्यामुळे तुम्ही या सगळ्यामध्ये जर का आडकाठी आणण्याचा प्रयत्न केलात ना तर मात्र या सगळ्यामध्ये आम्हाला तुम्हाला अटक करावी लागेल. असं म्हटल्यावरती आता इकडे मुक्ताकडे काहीच पर्याय नसतो. मुक्ता सई माऊला सांगते, सई माऊ फक्त चार दिवस, चार दिवसात काहीही करून मी तुला आपल्या घरी परत आणणार आहे, तुला कोणत्याही प्रकारची काळजी करायची काहीही गरज नाही आहे. असं म्हणत आता इकडे मुक्ता सावनीला आता सांगत असते की सईला सोड, पण ती सईला धरते, खेचते, फरफटत घरी घेऊन जाते. मुक्ता बिचारी सई माऊ सई माऊ हे सगळं सगळं बोलत एकटीच तिकडे रडत असते. तोपर्यंत सावनी तिला फरफटत घेऊन जाते. मुक्ता मागे मागे जात असते आणि जाताना तिचा तोल जातो आणि ती खाली जमिनीवरती पडते आणि सई माऊ सई माऊ असाच जयघोष करत तिकडे असते. तोपर्यंत पोलीस सांगतात अटक करा ह्यांना, अटक करून यांना आता घेऊन जा. त्यावरती आता इकडे सागर येतो. मुक्ता मुक्ता काय झालंय, मुक्ता काय झालंय असं म्हणत तो आता मुक्ताला पाहत असतो. तोपर्यंत मग आता पोलीस सांगायला लागतात आम्ही ह्यांना रंगे हात पकडले आणि सावनी भोईर सईला घेऊन इकडून निघून गेलेले आहेत. असं म्हटल्यावरती आता इकडे पोलीस सांगत असतात कॉन्स्टेबलना ह्यांना अटक करा. त्यावरती सागर म्हणतो जरा तरी माणुसकी दाखवा, का तुम्ही अटक करायला सांगताय? अहो यांची अवस्था तरी बघा, कोणत्या अवस्थेतून या चाललेल्या आहेत तुम्हाला कळत नाहीये का? अहो त्यांच्या अवस्थेवरती तरी दया दाखवा. हे बघा त्यांची जरा तब्येत बरी होऊ दे, मी स्वतःहून त्यांना आता घेऊन पोलीस स्टेशनला येईन, पण त्याआधी त्यांची तब्येत बरी होऊ दे. असं म्हणत सागर आता पोलिसांना विनंती करतो आणि सावनीचा अर्धा डाव जरी यशस्वी झाला असला की सईला घेऊन जाण्याचा, तरी मुक्ताला जेलमध्ये पाठवण्याचा अर्धा डाव फेल होतो, कारण सागर पो- वेळेत पोहोचून पोलिसांना रिक्वेस्ट करतो. पोलीस म्हणतात ठीक आहे, तुमच्यावरती विश्वास ठेवून आम्ही यांना अटक करत नाही आहोत, पण त्यांच्यावरती उपचार करा, त्यानंतर मात्र त्यांना अटक करायलाच लागेल. असं म्हणत पोलीस थोडासा आता सागरचं म्हणणं ऐकतात आणि त्यानंतर कॉन्स्टेबलला सांगतात की ठीक आहे, सध्या ह्यांना सोडा तुम्ही. त्यावरती सागर म्हणतो मुक्ता मुक्ता चला घरी चला. त्यावरती मुक्ता सांगते घरी? कोणत्या घरी? ज्या घरी माझी सई माऊ नाही आहे ना ते माझं घर नाहीच आहे, त्या घरात मी पाऊल सुद्धा टाकणार नाहीये. सागर म्हणतो असं काय करताय, हा वेडेपणा बंद करा, तुम्हीच तब्येत बरी व्हायला पाहिजे, आपण सई माऊला काहीही करून आणायचंय म्हणजे आणायचंय. मी तुम्हाला वचन देतोय की मी सावनीच्या तावडीतून सई माऊला आणणार.
असं म्हणत तो आता आपल्या परीने मुक्ताला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. मुक्ता घरी जाण्यासाठी नकारच देत असते. मग आता सागर मुक्ताला उचलतो, पण तोपर्यंत मुक्ताला चक्कर आली असते, ती बेशुद्ध होते आणि मग बेशुद्ध मुक्ताला घेऊन सागर आता आपल्या घरी येतो, डॉक्टरांना बोलवतो आणि तिच्यावरती उपचार चालू करतो. इकडे तोपर्यंत चिडलेली सावनी आता सईच्या अंगावरती धावून येते आणि काय ग, तुला अजूनही मुक्ताई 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 एवढंच चाललंय का? मी तुझी आई आहे ना. त्यावरती सई म्हणते अजिबात नाही, तू आमच्यावरती अजिबात प्रेम करत नाहीयेस, आमच्यावरती खरं प्रेम करते ती म्हणजे आमची मुक्ताई. माझ्यावरती, आदित्यदादावरती खरं प्रेम आहे ते फक्त आणि फक्त मुक्ताईचं. तू आम्हाला दोघांना या घरात आणून ठेवलंयस, फक्त आम्हाला इथे आणून तू हॉस्टेलला टाकतेस, तू पार्टीला तेस आम्हाला रात्रभर इकडे ठेवतेस, पण मुक्ताई तसं कधीच करत नाही. मुक्ताई माझ्या बाजूला झोपते, मला थोपटते, मला प्रेम करते. असं म्हणत आता इकडे सई आपल्या आपल्या परीने तिला समजवण्याचा प्रयत्न करत असते की तू माझ्यासाठी योग्य आई नाहीच आहेस, माझ्यासाठी योग्य आई ही फक्त फक्त मुक्ताई आहे. पण त्यावरती सावनी चिडते आणि तुझी टिव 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 बंद कर. तिकडे त्या मुक्ताईने टिवटिव सुरू केली, इकडे तू टिवटिव सुरू करते आहेस का? बाद झालं, काहीही झालं तरी सुद्धा तुला तुझ्या मुक्ताईकडे मी कधीही आयुष्यात पाठवणार नाही असं म्हणत ती आता चिडलेली असते. आणि त्यावरती ती विचार करते, ह्या मुक्ताने माझ्यापासून दोन्ही मुलांना तोडण्याचं जे काही कारस्थान केलेलं आहे ना ते आता मी अजिबात चालू देणार नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा या मुक्ताला मी सई कधीच मिळू देणार नाही. कितीही हातपाय आपटू दे, कितीही तिने नाटकं करू दे, पण काहीही झालं तरी सुद्धा मी आता तिला सई मिळू देणार नाहीये. त्यासाठी मला काहीही करायला लागलं तरी चालेल असं म्हणत आता सावनी स्वतःशीच विचार करत असते. तोपर्यंत इकडे मिहिका कंटिन्युअसली मुक्ताला कॉल करत असते, जेणेकरून तिला अपडेट मिळाव्या की काय चाललंय तिकडे आणि काय घडलंय. पण त्यावेळेला मुक्ताचा फोन वाजत असतो आणि सागर आता मुक्ताच्या डोक्यावरती थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवत असतो, कारण तिचा ताप काही केल्या उतरतच नसतो. मग त्याच वेळेला इकडे आता कंटिन्युअसली ज्या वेळेला मिहिका फोन करत असते तेव्हा सागर विचार करतो, हिचा काय संबंध, ही का फोन करते आहे? आणि आता ज्या वेळेला असं बोलणं चालू असतं त्यावेळेला तो पाहतो आणि आता तो फोन उचलतोच. मग मिहिका म्हणते, हॅलो ताई, कशी आहेस तू? त्यावरती मग आता सागर म्हणायला लागतो, तुझा काय संबंध, तू का मुक्ताला कॉल केलेला आहेस? त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते मिहिका, जीजू अहो म्हणजे माझ्याकडेच मुक्ता ताई आली होती. यावरती सागर म्हणतो, काय मुक्ता तुझ्याकडे आणि ती कशी काय? त्यावरती मग आता तो ती सांगायला लागते सगळा घडलेला प्रकार, कशा पद्धतीने पोलिसांच्या पासून तिने वाचवून मुक्ताला आपल्या घरात आणलं. त्यावरती ती सांगायला लागते, मला पोलिसांच्या इथे आता मुक्ताताई दिसली, मग मी पोलिसांना खोटं सांगितलं आणि खोटं सांगून मी पोलिसांना इकडे आले घेऊन तिला. पण त्यानंतर ज्या वेळेला मी इकडे घेऊन आले तेव्हा तिच्या पाठोपाठ सावनी आली होती. सावनी जेव्हा पाठोपाठ आली त्यावेळेला मग मुक्ताताई घाबरली. घाबरलेल्या मुक्ताताईने इथून पळ काढला आणि निघून गेली. असं म्हटल्यावरती आता सगळा प्रकार सागरच्या लक्षात येतो आणि त्यावेळेला मिहिका सांगते, मी खरं सांगू का तर सावनीला या सगळ्यामध्ये मदत करणारा दुसरा तिसरा कोणी नसून हर्षवर्धन आहे. त्यावरती सागर म्हणतो काय? यावरती आता इकडे सांगायला लागते मिहिका, हो तुम्हाला माहीत नसेल पण मागच्या वेळेला सुद्धा आता सावनीचे वकील आणि सावनी आणि त्याचबरोबर हर्ष हे तिघही जण चर्चा करत होते आणि ह्या तिघांचं संगनमत आहे, हे तिघजण एकमेकांना सामील आहेत. तुमच्या विरोधात आता फक्त तिला मदत करणारा हा हर्षवर्धन एकमेव माणूस आहे, फायनान्शियली तोच तिला सपोर्ट करतोय. हे ऐकल्यावरती सागरचं डोकं फिरतं आणि ह्या सावनीला मी सोडणार नाहीये. माझ्या मुलांना माझ्यापासून वेगळं करण्यासाठी त्या हर्षवर्धनची साथ घेती आहे आणि हे मी कदापि सहन करणार नाही असं म्हणत चिडलेला सागर आता सगळा प्रकार आता आठवतो आणि तोपर्यंत तो विचार करतो आज काहीही झालं तरी या सावनीला सोडायचं नाहीये. आणि त्यानंतर मग सागर सांगायला लागतो, नाही आता ही सावनी माझ्या तावडीतून सुटणार नाहीये आणि हा हर्ष सुद्धा, या हर्षला सुद्धा जोपर्यंत धडा शिकवत नाहीये तोपर्यंत मी आता गप्प बसणार नाही असं म्हणत मग मात्र आता इकडे सागर चिडतो. त्यावरती मिहिका म्हणते, पण ताईची तब्येत कशी आहे? त्यावरती आता सागर सांगायला लागतो, मुक्ता ना, मुक्ता अजूनही तापाने फणफणलेले आहेत, तापाने फणफणल्यामुळे त्यांची अजूनही तब्येत स्टेबल नाहीये, त्यामुळे मला खूप टेन्शन आले. यावरती मिहिका म्हणते, मला सुद्धा ताईचं टेन्शन आले की का असं ताईच्या सोबत घडतंय. नाही नाही, काहीही झालं ना तरी या सावनीला या सगळ्यामध्ये मी आता ताईला या सगळ्यात त्रास देऊ देणार नाहीये. आता काहीही झालं तरी सई माऊची कस्टडी ही फक्त आणि फक्त मुक्ता ताईकडेच असली पाहिजे असं म्हणत आता इकडे मिहिका आपल्या परीने जे प्रयत्न करता येतील ते प्रयत्न करून ती आता सांगत असते की काहीही झालं तरीसुद्धा म्हणजे ताईला आणि आता इकडे मुक्ताला मुक्ताला आणि सईला वेगळं करू देऊ नका. त्यावरती सागर म्हणतो, हो पण पोलिसांची कस्टडी आहे, पोलिसांच्या आदेशानुसार या सगळ्या गोष्टी अशाच घडलेल्या आहेत. त्यानंतर मग आता इकडे तोपर्यंत मुक्ता बरी झालेली असते. मुक्ता बरी होते आणि ती ताबडतोब आता सावनीला जाब विचारण्यासाठी घरी आलेली असते. त्यावेळेला सुद्धा आता सावनी इकडे सईवरती हात उगारत असते. मग आता चिडलेली मुक्ता तिला सांगत असते, खबरदार खबरदार माझ्या सई माऊच्या अंगावरती हात उगारलास तर. सावनी, तुला मी सांगितलं होतं माझ्या सई माऊला चार दिवस पाहुण्यासारखी इकडे ठेव आणि पाहुण्यासारखी ठेवल्यानंतर मग तरीसुद्धा तू तिच्यावरती हे असं काही करू शकत नाहीयेस. एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या सई माऊच्या जीवाशी जर खेळ करण्याचा प्रयत्न केलास ना तर गाठ माझ्याशी आहे. खबरदार, चार दिवस तिला पाहुण्यांसारखी ट्रीट कर, चार दिवसानंतर माझ्या मुलीला मी घेऊन जाईल. यावरती मुक्ताला सई इकडे आता सावनी सांगायला लागते, तू नको मला सांगू सई माऊला कसं ट्रीट करायचं आहे ते, सई माऊ माझी आहे आणि चार दिवसच काय, तू चार वर्ष वाट पाहिलीस तरी आता सई तुझ्याकडे येणार नाहीये. आदित्य आहे ना तुझ्याकडे आणि त्यामुळे आता सई माऊचं हे गोष्ट विसर. त्यावरती सई आता मुक्ताला बिलगते आणि नाही मुक्ताई, मला ना हिच्यासोबत राहायचंच नाहीये, मला फक्त आणि फक्त तुझ्यासोबत राहायचं आहे असं म्हणत ती आता मुक्ताला बिलगते. त्यावरती सागर म्हणतो, सावनी बाद झालं, आता तुझी जी काही नाटकं आहेत ना ती नाटकं बंद कर आणि आता मुक्ता जे म्हणतायत तसंच होणार आहे. दो चार दिवसात सईची कस्टडी स्वतः स्वतः इन्स्पेक्टर आम्हाला देतील आणि त्याच वेळेला त्याच वेळेला तुला गोष्टी क्लिअर होतील की सई माऊ ही आमच्याकडेच राहणार आहे. असं म्हटल्यावर ती सावनी चिडते आणि आता हे लोक काय करणार नक्की, मग सईची कस्टडी मिळवण्यासाठी आता हे कोणत्या पातळीला उतरतील हे तिला कळत नसतं. आणि त्यावरती मुक्ता सांगते, सागर चार दिवसात आपल्या सई माऊला इथून घेऊन जायचं आणि सावनी पाहुण्यांसारखी चार दिवस तिची खातिरदारी कर, जर तिच्या अंगावरती हात उचललास तर गाठ आमच्याशी आहे असं म्हणते आणि ती सावनीला इशारा देऊन निघून जाते. पण या चार दिवसामध्ये मुक्ता आता नक्की काय करणार आहे, सागर आणि मुक्ता सई माऊला कशा पद्धतीने आपल्यासोबत घेऊन जाणार आहेत किंवा अजून मुक्ता आणि सागरने काय नक्की प्लॅन केलाय सई माऊला न्यायचा, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.